महिला सर्व क्षेत्रात यशस्वी आणि सर्वोत्तम कामगिरी करत आहे. अर्थातच उद्योग क्षेत्र हे त्याला अपवाद नाही. अशा अनेक महिला आहेत ज्यांनी छोट्या गोष्टीतून देखील मोठा व्यवसाय उभा केलाय. जर मनात जिद्द असेल तर काहीही शक्य असतं. अशाच एक महिला उद्योजिका ज्यांनी महिलांच्या आवडीनिवडी ओळखून सुंदर मोत्यांच्या आणि पारंपरिक दागिन्यांचा व्यवसाय सुरू केला, त्यांचं नाव आहे आरती परांजपे. गेली एकवीस वर्ष आरती परांजपे या शुभम आर्ट्स ज्वेलरी या नावाने मोत्यांचा आणि पारंपरिक दागिन्यांचा व्यवसाय करत आहे. या व्यवसायात आरती विविध प्रकारचे दागिने विकतात, जसे की दागिन्यांचे सेट्स, ठुशी, अमेरिकन डायमंडमधील दागिने, सरस्वती हार आणि बरंच काही. या दागिन्यांना मोठी मागणी असून आरती या हे दागिने परदेशात विकत असतात. कोणतेही काम छोटं नसतं. महिलांनी स्वतःसाठी व्यवसाय करावा आणि स्वतःच्या पायावर उभं राहावं, असे महिला उद्योजिका आरती परांजपे यांनी सांगितले.
नमस्कार, मी आरती परांजपे. शुभम आर्ट्स ज्वेलरी या नावाने गेली एकवीस वर्ष मोत्याच्या आणि पारंपरिक दागिन्यांच्या व्यवसायामध्ये कार्यरत आहे. आज सुगी महोत्सवामध्ये अ, मी स्टॉल लावलेला आहे. आज आणि उद्या अकरा बारा जानेवारीला हा सुगी महोत्सव आपल्या मुलुंडमध्ये महाराष्ट्र सेवा संघात भरला आहे. उत्तमोत्तम खाद्यपदार्थांची मेजवानी आणि त्याच्या जोडीला संक्रांत विशेष सुंदर दागिन्यांची रेलचेल असं सगळं आम्ही घेऊन आलेलो आहोत. तर इथे वेगवेगळ्या प्रकारचे दागिने तुम्हाला पाहायला मिळतील, ज्याच्यामध्ये मंगळसूत्र आहेत, वेगवेगळ्या प्रकारचे सेट्स आहेत, नाजूक चिंचपेटी आणि ठुशी आहेत, अमेरिकन डायमंडमधले काही कानातले आहेत. सुंदर असा हा सरस्वती हार आहे जो सध्या महिला वर्गामध्ये अतिशय पॉप्युलर झालेला आहे. फार सुंदर असा हा सेट आहे. याच्यामध्ये खूप डिझाईन्स अवेलेबल आहेत आणि अकरा आणि बारा जानेवारीला आम्ही इथे सुगी महोत्सवामध्ये आहोत. तर तुम्ही नक्की भेट द्या आणि खरेदीचा आनंद घ्या. शुभम आर्ट्सचं माझं इन्स्टा आणि फेसबुकवरती पण पेज आहे, तर ते पेज नक्की लाईक करा, फॉलो करा आणि शेअर करा. महिला वर्गाने नेहमीच माझ्या दागिन्यांचं कौतुक केलेलं आहे. खरेदी मागणी आहे या दागिन्यांना. मी फॉरेनमध्ये पण कुरिअर्स करते आणि सगळीकडे ही सेवा उपलब्ध करून देते. महिला सध्या वेगवेगळ्या व्यवसायामध्ये कार्यरत आहेत आणि महिलांनी वेगवेगळ्या ह्याच्यामध्ये क्षेत्रामध्ये आपला ठसा उमटवलेला आहे. कुठलंही काम हे माझ्या दृष्टीने छोटं मोठं नसतं, त्यामुळे छोटासा का होईना काहीतरी महिलांनी व्यवसाय करावा आणि स्वतःच्या पायावर स्वतः उभं राहावं, त्याचा आनंद काही वेगळाच असतो. तर सगळ्यांनी ह्याचा सहभाग घ्यावा, सगळ्यांनी काहीतरी का हे करून एक वेगळाच आनंद मिळतो तो तो लुटावा असं मला वाटतं.